बातमी रायगडमधूनच. आज तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा हा साजरा केला जातोय आणि याच पार्श्वभूमीवर आज शिवभक्तांनी रायगडावर मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. किल्ले रायगडाला आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली आहे. तर अखिल भारतीय शिवराज्याभिषेक दिनोत्सव समितीच्या वतीनं किल्ले रायगडावर तारखेनुसार शिवराज्याभिषेक दिन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. मुख्य सोहळ्याला आता काही वेळातच सुरुवात होईल. या सोहळ्यासाठी हजारो शिवभक्त किल्ले रायगडावर दाखल झाले. तर मेघडंबरीपासून पुरातन वस्तू आकर्षक फुलांनी सजवण्यात आलाय. तर किल्ले रायगडावरील हे जल्लोषामय वातावरणाचे दृश्य आपल्या समोर आली आहे. शिवभक्तांनी किल्ले रायगड अक्षरशः भरून गेल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली. तर याच जल्लोषामय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे आणि सध्या मी किल्ले रायगडावर आहे आणि हे दृश्य आपण पाहता, हे राजसदरेवरची दृश्य आहेत. पूर्णपणे जो मेघडंबरीचा पुतळा आहे तो विविध फुलांनी जे आहे तो आकर्षक सजवण्यात आलेला आहे. या ठिकाणची रांगोळी जर पाहिली तर विविध फुलांनी या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि हा सोहळा पाहण्यासाठी देशभरातून लाखो शिवभक्त जे आहेत ते रात्रीपासूनच किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. किल्ले रायगडाचं वातावरण जे आहे ते पूर्णपणे भगवमय झालेलं आहे. थोड्याच वेळात छत्रपती संभाजीराजे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जो आहे तो शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. मात्र या सोहळा याची दिही याची डोळा पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने शिवभक्त जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड. आपल्यासोबत काही शिवभक्त आहात आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहात. आपण नेमकं कुठून आला आहात आणि काय शिवाजी महाराजांबद्दल सांगाल?
मी पुण्यातून आलेली आहे. मी एक महाराजांची कट्टर भक्त आहे की मला माझ आज अभिमान आहे की मी महाराष्ट्रीयन आहे. मी या रायगडाच्या पवित्र भूमीत उभी राहिलेली आहे आणि मी एक आज महाराजांना माझ्या शंखनादाची सेवा म्हणून इथं उपस्थित राहिलेली आहे आणि हीच सेवा मला दरवर्षी इथे अर्पण करायला मिळावी ही माझी स्वतःची एक सदिच्छा आहे आणि त्याच्याकरता मला आजपर्यंत माझ्या पॅरेंट्सचा सपोर्ट आहे, प्लस मला महाराजांचाही ह्याच्यासाठी आशीर्वाद लाभावा त्याकरता मी आज या पवित्र भूमीत उभी राहिलेली आहे.
तू कुणीकडं कुठून आलास आणि काय सांगशील शिवाजी महाराजांना?
नमस्कार, मी पुण्यामधून आलो आहे आणि जसं की महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता, त्यामुळे मी जवळपास दोन तीन दिवस झाले स्केच कंप्लीट करत होतो, जे की मला महाराजांच्या आपल्या पुतळ्या मूर्तीसमोरच पुजायचं होतं. तर तेच करण्यासाठी मी इथे आलो होतो आणि सहा जून एक चांगला उत्सवसुद्धा आहे ते साजरी करण्यासाठी. तर आणि महाराजांची शिकवण लहानपणापासून संस्कार आहेतच, त्यामुळे.
आपण पाहिलात तर देशभरातून या ठिकाणी जे आहे ते शिवभक्त किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. याची दिही याची डोला जो शिवराज्याभिषेक त्या काळात झाला होता तोच पाहण्यासाठी या ठिकाणी जी आहे ती मोठी गर्दी जी आहे ती शिवभक्तांनी केलेली आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.